अशोक भाऊ उपाध्याय यांच्यावरती जो झालेला भ्याड हल्ला आहे त्याचा मी सर्वप्रथम निषेध व्यक्त करतो. श्रीरामपूरचा आम नागरिक म्हणून मी या ठिकाणी त्यांचा त्या गोष्टीचा निषेध व्यक्त करतो. मी सगळ्यांना विनंती करतो, मागच्या काही दिवसापासून ज्या काही गोष्टी या ठिकाणी घडतायत त्या आता थांबवण्यासाठी पोलिसांनी विशेष प्रयत्न करावे. कांबळे साहेबांनी या ठिकाणी विषय मांडला, त्यांच्यावरती हल्ला झाला, 2 महिने झालं, तो विषय विधानसभेत गेला तरी अजून 2 महिन्यात आरोपी सापडले गेलेले नाहीत. त्यानंतर खैरी निमगावमध्ये माझ्या माहितीप्रमाणे बनकर म्हणून काहीतरी आहेत, त्यांच्यावरती पण हल्ला जाऊन 2 लाख रुपये काहीतरी लुटले गेले, त्याच्यावरती साहेब काहीच कारवाई झालेली नाहीये. त्यानंतर आता चरणदादांनी विषय मांडला, त्या महिलेवरती जर अशा पद्धतीत तिची जर टपरी लुटली जात असेल आणि ती जर ताब्यात घेतली जात असेल तर ते काही चालणार नाही. त्यानंतर यादव साहेबांनी सांगितलं की त्यांच्यावरती जर त्यांचा जीव गेला असता, जर अशा पद्धतीत काम होणार असेल तर मग आम्हाला असं वाटतं की आपली इथं काही गरज पण नाही पोलीस स्टेशनची. मग आम्ही आमच्या पद्धतीने कायदा वापरला तर तो बरा पडेल. कारण आम्ही इथं काहीतरी तुमच्याकडून अपेक्षा धरून इथं येतो की तुम्ही काहीतरी कराल. जर तुम्ही काहीच करणार नसाल तर शेवटी लोक हे सगळ्या गोष्टी हातात घेतील आणि त्यांच्या पद्धतीने करतील. मग तुम्ही त्यावेळेस फक्त लोकांना असं म्हणू नका की तुम्ही कायदा ताब्यात घेतला. आणि शेवटी आपल्याला कायद्याचं रक्षण करण्यासाठी इथं ठेवलेलं आहे. सदरक्षण आहे, खलनग्रह आहे, आपण तिथं लिहिलेलं आहे. पण तो जर आपण त्याचा वापरच करणार नसाल तर मग आपलं इथं असून आणि नसून काहीच उपयोग होणार नाही. मी आपल्याला विनंती आतापर्यंत करत होतो, मी आता आपल्याला आदेश देतोय.
साहेब, PI ची बदली करायला सांगायचं आपल्याला.
त्याच्यामध्ये मी येत नाही. मी आता आपल्याला आदेश देतोय या श्रीरामपूरचा विधानसभेचा आमदार म्हणून, जर आरोपी आपण जर संध्याकाळपर्यंत पकडले नाहीत तर आम्ही मात्र उद्यापासून इथं आपल्याला बसून देणार नाही, एवढं 100% सांगतो आणि सगळ्यांच्या साक्षी सांगतो. कारण तुमचा इथं काहीच उपयोग नाही. इतके लोक येतात आणि मी सगळ्यांना विनंती करतो या ठिकाणी सगळ्या लोकांना पण, जर कुठला अत्याचार होत असेल तर तुम्ही या आणि पोलीस स्टेशनला तक्रार द्या. जर तक्रार घेतली नाही तर आम्हाला कुणालाही फोन करा. आम्ही सगळेजण इथं जेवढे पण जेवढ्या पक्षाचे बसलेले आहेत, जर कुणावरती अन्याय अत्याचार होत असेल तर आम्ही तुमच्यासाठी तिथं बसलेलो आहेत. नाही जर ते जर जमत नसेल आम्हाला तर उद्या राजीनामा देऊ आणि रस्त्यावरती उतरू साहेब, एवढं लक्षात ठेवा. परंतु लोकांच्या तुम्ही काल चरणदादांनी सांगून सुद्धा कालच त्यांची तक्रार व्यवस्थित घेतली पाहिजे होती. पण एनसी जर होत असेल, म्हणजे एका माणसावरती गोळीबार होतोय आणि तुम्ही जर त्याची एनसी करत साधी घेताय आणि अजूनपर्यंत काही होत नसेल तर मग मात्र आपलं श्रीरामपूर फार धोक्यात आलेलं आहे. उद्या येणाऱ्या काळामध्ये जर हे असंच वाढत गेलं तर बीड झालंयच असं आपल्याला समजावं लागेल, फक्त कुणातरी खून होण्याची वाट बघावं लागेल. आणि तो परवा दिवशी ह्यांनी सांगितला त्याप्रमाणे झाला पण असता.
मग जर तुम्ही प्रत्येक वेळेस तुम्ही वाट बघणार असाल की तुम्ही आम्ही काहीतरी देऊ आणि मग तुम्ही कारवाई करताल आणि इथे येईल आणि मग कोण काका, मामा, दादा असं बोलून जर कुणाला त्यांना जर ट्रीटमेंट होत असेल तर मग आमच्यासारख्यांनी कुठं जायचं एवढं फक्त सांगा. आणि जर ते तसं जमत नसेल तर एकदा सांगून टाका की आम्हाला काही जमणार नाही, आमच्यात ती ताकद नाही ह्यांना अडवायची, मग आम्हाला आमच्यावरती सोडा, आम्ही कसं अडवतोय ते फक्त तुम्ही बघा. कारण आता साहेब खूप सांभाळून झालं. कांबळे साहेबांसारखा ज्येष्ठ माणूस इथं येऊन 2 महिने झालं तळतळतोय. आजही फक्त एवढंच कळतंय की आरोपी ट्रेस झालेत आणि पकडले जाणार आहेत. कधी पकडले जाणार आहेत? 10 वर्षे ज्यांनी आमदारकी या ठिकाणी सांभाळली, नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष जे आहेत आणि ते सत्ताधारी पक्षाचे आहेत.
आमदार साहेब ते डोली बाजा लावून आणणार आहे त्यांना हार घालून.
जर ही अवस्था असेल तर मग बाकीच्यांनी जायचं कुठं साहेब? ही थोडीशी आपण पण आता काही लोकांनी नावं घेतली, बाजीराव पवार आणि नाही बाजीराव आपलं बहिरट साहेब आणि पवार साहेब, दिलीपराव पवार साहेबांचं नाव घेतात की त्यांनी इथं श्रीरामपूरमध्ये ताकद ठेवली होती आणि श्रीरामपूर आणि खरोखर त्यांनी केलं होतं. आम्ही समोर बघितलेलं आहे. एलसीबीला नंतर पवार साहेब होते, बहिरट साहेब आता मला वाटतं पुण्यामध्ये, पण त्यांनी खरोखर कंट्रोलमध्ये ठेवलं होतं. साहेब, आपल्याला आपण एक चांगले अधिकारी आहात, आपल्याविषयी चांगलं बोललं जातं प्रशासनामध्ये, परंतु चांगलं बोलून चालणार नाही. आपली भूमिका आपण स्पष्ट केली पाहिजे. यांच्यावरती जर शासन झालं नाही तर आम्हाला मात्र नाविलाज म्हणून काही गोष्टी कराव्या लागतील. कारण आज अशोक उपाध्याय हे आमच्या गावचं नाक आहे. श्रीरामपूरचं प्रथम ज्यांच्या वडिलांनी श्रीरामपूर बसवलं, ज्या ठिकाणी श्रीरामाला आणून इथं बसवलं आणि श्रीरामपूर केलं, त्यांच्यावरती हल्ला म्हणजे या श्रीरामपूरातल्या प्रत्येक नागरिकावरती झालेला हल्ला आहे आणि तो सहन करून घेतला जाणार नाही. धर्माच्या नावावरती राजकारण करून जर हे उलटे पालटे उद्योग होत असतील तर ते जमणार नाहीत. आणि ते धर्माचं नाव घ्यायचं, काही 4-2 लोकांना गोळा करायचं आणि उलटे पालटे काम करायचं, ते चालणार नाही. आणि ते सगळ्याच पक्षाचे आहेत. उद्या दादा यादव दादांना मारलं ते भाजपचे आहेत, कांबळे साहेबांना मारले ते शिवसेनेचे आहेत, अशोक उपाध्याय साहेब मारले ते त्यांना आज मारले ते पण सगळ्यात जास्त जर हिंदुत्वाचं काम करत असतील तर अशोक भाऊ उपाध्याय करतात आणि त्यांच्यावरती हल्ला केलेला आहे. जर अशा पद्धतीचे उलटे पालटे लोक करत असतील तर आम्ही खपवून घेणार नाही. प्रशासनाला विनंती शेवटची, त्यांनी याच्यावरती त्वरित कारवाई करून या आरोपींना जर अटक केलं नाही तर येणाऱ्या काळामध्ये जे काही होईल त्याचा पूर्ण जबाबदारी ही श्रीरामपूर पोलीस स्टेशनची असेल, एवढंच मी बोलतो व आपल्या सर्वांना विनंती करतो की इथून पुढे जर आपल्या बाबतीत असं काही घडलं तर सगळ्यांनी या आणि केस द्या. जर केस नाही दिली तर आम्ही सगळेजण येऊ आणि तुमच्या प्रत्येकाच्या पाठीशी उभा राहू, एवढीच आपल्याला ग्वाही देतो व थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.